थेट 12 0 लाईक.
त्याला फोन लावून विचारा ना, गाडी नेली का?
एक मी एक आता पाहत आहेत, 0 लाईक.
हे टाकून द्या ना या ट्रॅक्टरमध्ये. हा?
हॅलो.
हा.
सर्वांनी या लाईव्ह वरती पटापट.
अरे थांब ना बॉस, उचलते.
एक दोन आता पाहत आहेत, 0 लाईक.
सर्वांनी लाईक करा पटापट. लाईव्हला स्वागत आहे सर्वांचं. लाईव्ह वरती कमेंट करा.
मग दाबेले म्हणजे की तसं भरले काय ते?
पावती आलं का नाही म्हणतो तो? किती रे? माणसाला 20 किलो 20 किलो घ्या.
बरोबर आहे ना भाऊ, तुम्ही
मोठा वाला वाला. हो.
ठीक आहे.
थांबा, इथं पोते पण पाहिजे, पोते पाहिजे. जाऊ दे रे. बस त्याच्यावर.
आमचं मोठं पोतं कधी पडलं त्याच्यावर पैसे द्यायला लागत.
3 मी 35 आता पाहत आहेत, 1 लाईक.
सर्वांनी लाईक करा पटापट, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा भावांनो.
आघा लाईक चॅट पर्याय बटन सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
चला पटापट पटापट कमेंट करा.
सबस्क्राईब करा चॅनलला भावांनो. पटापट पटापट लाईक करा, जास्तीत जास्त लाईक करून घ्या लाईव्हला.
तोंडू लागू का ती? तोंडू लागू का?
का कोणत्या शेंगा आहे मा?
उडदाच्या. म्हणलं या कापून शेंगा म्हणलं तुझ्या.
श चॅट ने श
या शेंगा उन्हात पडेल असत्या, या शेंगा आणखी झाल्या असत्या.
आणि थेट 3 8 आता पाहत आहेत, एक लाईक.
पाय गेला
8 लोक आहे वरती, लाईक करा भावांनो, लाईव्हला कमेंट करा.
चार थेट स आणि र कॅ श चॅट श ला आघाडीचे 15 आता पाहत आहेत, एक लाईक.
हो न जाए. सर्वांनी लाईक करा. 15 लोक आहे वरती, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. ना मिलो.
चार थेट स आणि र क न चॅट श लाईक आघाडीचे चाहते 15 आता पाहत आहेत, एक लाईक.
बहुत सारे लोग हैं भाई, कमेंट करो भाई, बोलो कुछ तभी. ओ मिलने से डरता है दिल, इकरार हो न जाए.
चार थेट स आणि र क क ने चॅट श लाईक आघाडी 8 आता पाहत आहेत, एक लाईक. 4 मिनिटे थेट समाप्त बटन.
एक लाईक केले, धन्यवाद. 8 लोक आहे भावांनो, रुसू नका, कमेंट करा.
सक्रिय करण्यास आणि म कॅ ने चॅट पर्याय बॉटम चॅट फिल्टर बॉटम चॅट निवडले आहे.
हो न जाए.
YouTube chat पर्याय बटन सूची श ला 2 तन्वीर सांगले हाय हाय बटन.
हाय तन्वीर, काय सरळ Tanveer.
Pizza. Face blue smiling. 2 Tanveer Sangle hi button.
अरे युवाई जीतली रे भो, युवाई जीत गई.
सक्रिय करण्यासाठी Pizza face orange dress eyebrow button.
नमस्ते नमस्ते.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
नहीं, इंडिया जीत गई रे भाई. <laughs> नहीं भाई, मैं इंडिया का आदमी हूँ, यूएई का भी हूँ, दर्शक दोनों का भी हूँ. नहीं भाई, मैं गद्दार नहीं हूँ.
2 Tanveer Sangle India win button.
Have India win भाई.
2 Tanveer Sangle hi button.
Hi.
1 Sandeep dog lover YT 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 button.
नमस्कार नमस्कार काका, नमस्कार. हो, लय दिवसानं आले हो तुम्ही.
2 Tanveer Sangle यांनी हॅलो म्हट पिझ्झा यांनी हॅलो म्हटले बटन.
हॅलो, खूप खूप स्वागत आहे काका तुमचं पण लाईव्ह वरती.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
पिता तुमचं पण स्वागत आहे.
2 Tanveer Sangle hi button.
Hi.
1 Sandeep dog lover hi button.
हाय काका.
2 Tanveer Sangle hi 1 Sandeep dog lover hi button. 2 Tanveer Sangle like subscribe.
Thank you.
2 Tanveer Sangle India win but 26 आघाडी 26 आता पाहत आहेत, 2 लाईक.
सर्वांनी लाईक करा लाईव्हला, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
तन्वीर 2 तन्वीर 2 संदीप हे तन हे Tanveer Sangle hi button.
Hi.
P 2 Sandeep dog lover YT YT.
Thank you काका.
YT हे तन्वीर सांगले.
झाले का चहा पाणी?
हाय बटन.
तुम्हारे चाय पानी हो गए का तन्वीर?
सक्रिय करण्यासाठी 2 Tanveer Sangle India win button.
Yes.
Pizza face orange Tanveer 2.
Thank you, thank you.
Pizza, face blue smiling, Face.
Thank you.
Tanveer Sangle hi hi button.
Hi hi.
2 but pizza की भाव भाडे हेची बटन.
काही नाही.
लाईव्ह चॅटवर श पिझ्झा की गॅन बोल्ट बटन.
गाणं गाणं.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
गाणं.
पिझ्झा यांनी हॅलो म्हटले button. Tanveer Sangle India win button.
Okay okay.
2 2 chat पर्याय 2 Tanveer Sangle India win United 2.
Yes.
Tanveer Sangle India win United Arab India win button.
Yes.
स chat ने श कॅ र आ स थे स 12 आता पाहत आहेत 3 लाईक.
सर्वांनी लाईक करून घ्या लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा भावांनो. 12-13 लोक आहे, पटापट पटापट लाईक करून घ्या.
थे स आ क म क श चॅट 2.
Tanveer Sangle, face blue smiling, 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 face.
ऐसा ही हंसते रहो भाई.
2 आठी पडोले वियोग नमस्कार.
नमस्कार आरतीताई, तुमचं पण खूप खूप स्वागत आहे लाईव्ह वरती. काय म्हणतात आरतीताई, काय चालू आहे सर्वांचं? झालं का चहा पाणी?
आठी पडोले वियोग दादा बटन.
कशा आहात ताई तुम्ही?
सक्रिय करण्यासाठी 3 आठी पडोले वियोग लाईक डन बटन.
धन्यवाद ताई.
हे
Tanveer Sangle, face blue smiling, face blue smiling, face blue smiling, face blue smiling.
ऐसा ही हंसतो रहो भाई, Tanveer भाई.
3 आठी पडोले वियोग झालं का जेवण बटन.
हो ताई.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. हे कल्याण नगरेल hi all Button.
hi. Hi all कल्याण म्हणतात, लाईक डन. Thank you कल्याण, खूप खूप स्वागत आहे तुझं पण लाईव्ह वरती.
आठी पडोले वियोग दादा कसे आहात बटन.
मी ठीक आहे ताई.
सक हे चॅट पर्याय ने श कॅ
अरे बापरे, का हात दुखतो रे बाबा मोबाईल पकडायला गेलं तर असं.
आ समा थेट 8 मिनिट 9 आत्ता पाहत आहेत 6 लाईक.
सर्वांनी लाईक करून घ्या लाईव्हला पटापट. 6 9 लोक आहे शिशीवरती.
9 थेट सम आ री कॅ मा कॅ ने चॅट हे आठी पडोले वियोग लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, सर्वांनी सपोर्ट करा बटन.
लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, सर्वांनी सपोर्ट करा आरतीताई म्हणतात. बाबांनो, मला एवढं काही स्टाईल ना राहता येत नाही. आपण स्टाईल काय ते चष्मा काय म्हणते त्याला, ते टोपी, एवढं काय आपल्याला शायनिंग दाखवता येत नाही भावांनो. तर ज्या अर्थीने मी साधारण राहतो तर साधारणच राहणार आहे भावांनो.
हे
Tanvir Sangle, no face purple crying, Face purple crying, face purple crying, face purple crying, Face purple.
no. रोना मत भाई, रोना चाहे.
3 chat ने शे ने चॅट हे आटी पडोले वियोग. नमस्कार मंडळी, बाकी कसे आहात बटन.
नमस्कार मंडळी, बाकी कसे आहात?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आरतीताई म्हणतात, कारण की आपलं साधच राहणीमान आहे. कसं असतं, प्रत्येकाला प्रश्न पडतो की दादा साधारण कसं काय राहतो, पण आपलं साधारणच राहणीमान आहे.
हे.
Tanvir Sangle, face blue white eyes, face blue white eyes, face blue white eyes, face blue smiling.
Thank you. आको वाला.
3 chat ने श कॅ मा स थे द 4 आता पाहत आहेत, 6 लाईक.
सर्वांनी लाईक करून घ्या लाईव्हला भावांनो, चॅनलला सबस्क्राईब करा. जसं असलं आपण तसं राहायचं,
द थेट स आणि रि कॅ मा शे ने च ती Tanveer Sangle like subscribe button.
कारण की आपण पृथ्वीवरती राहतो. Like subscribe Tanveer बोलता है.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. ती चॅट श कॅ मा कॅ रि ग् आणखी समा थेट 10 मिनिट 5 आता पाहत आहेत, 6 लाईक.
सर्वांनी कमेंट करा पटापट, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा भावांनो. काही चुकलं असेल तर माफ करा.
11 थेट स आ रि कॅ कॅ श ने ती तन्वीर सांगले अस्सलाम वालेकुम बटन.
अस्सलाम वालेकुम बाई.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. 3 चॅट ने श कॅ मा कॅ रि ग् आणि स थेट 5 आता पाहत आहेत, 6 लाईक. थेट सम आ ग्रीन स्क्रीन बटन.
सर्वांनी कमेंट करा भावांनो.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
लाईव्हला लाईक करा, स्क्रीनला डबल टच करून चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा.
रि कॅ श न च ती तन्वीर सांगले शादी बटन.
नाही नाही.
सक्रिय करण्यासाठी Double tap.
नाही नाही. तेरी.
3 Shivdas Narwade तुझ्याकडे साधं राहणीमान आणि उच्च विचारसरणी आहे बटन.
Thank you Shivdas.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
कसं असतं शिवदास, मी खूप तसे राहण्याचा प्रयत्न केला येवलेवाडीत असताना, परफ्यूम काय, पण ते आपल्याला सुटेबल होत नाही मित्रा. आणि ते काय ना, आपल्याला दाखवून दिलं की सौंदर्य त्याच्यामध्ये नसतं मित्रांनो, सौंदर्य त्याच्यामुळे येत नाही, ते नावालाच फक्त टिकून असतं ते केमिकल. एका गोष्टीचा विचार असा येतो, आपण गज म्हणतो, आपण खूप म्हणतो की अरे असं असं राहायला पाहिजे, पण निसर्गानं जसं दिलं ना तसं आपण राहावं.
लहू शिंदे नमस्कार दिलीप दादा नमस्कार, तुम्ही आमची काय कमेंट वाचेल आज बटन.
नमस्कार लहू दादा, वाचली हो दादा, लय लांब गेल्या कमेंट तुमच्या, मला वाटलं आले की नाही काय माहित.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
कसे आहेत लहू दादा तुम्ही, पाऊस काय म्हणतोय?
चॅट नि शे कॅ मा कॅ ग्री आ सम थेट दोन आता पाहत आहेत 7 लाईक.
वाचतोय ना दादा, या या या. लाईक करून घ्या लहू दादा लाईव्हला.
ते थेट स आ ग् मा श न च कमलेश पांचाल जय श्री राम मंडळी बटन सूचीमध्ये आहे 45.
जय श्रीराम कमलेश भाऊ, जय श्रीराम.
महेश जाधव दिलीप दादा सकाळी काय झाले अशा कमेंट करायला बटन. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
दादा, कारण की काय ना, मी तुम्हाला सांगतो, तुम्हाला नंतर सांगेल महेश दादा मी, पण तुम्ही लाईव्ह वरती नव्हते. तुम्हाला लय एक गोष्ट सांगायची खरंच.
कमलेश लहू शिंदे आमच्याकडे पाऊस आता थोडा थोडा चालू आहे बटन.
हो का?
हे कंचन मराठी बाई लाईक डन दादा बटन.
धन्यवाद. कसं असतं महेश दादा, हे तर मी सांगू शकत नाही, तेव्हा सांगणार होतो मी तुम्हाला पुढलं कारण.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
कारण की ना काही काही लोकांना असा शक होऊ राहिला माझ्यावर की माझ्या नावाची जी फेक आयडी ना, ते इतर लाईव्हवर जाऊ लागले.
लहू शिंदे लाईक केलं दिलीप दादा बटन.
धन्यवाद.
हे Tanveer Sangle YT.
Thank you Noen Tanveer.
YT YT Tanveer Sangle no rain खेत बटन.
Okay okay.
Kamlesh Panchal जय कलाकार मंडली बटन.
हो, जेवण केलं का मंडळी? कमलेश भाऊ म्हणते हो.
सक्रिय करण्यासाठी कंचन मराठी बाई केस आहात दादा जीवन झाल का बटन.
हो हो कंचनताई, तर त्यामुळे म्हणतो की कोणी माझ्या नावाची फेक आयडी घेऊन आलं ना, तर कोणी विश्वास नका ठेवू आणि फोटो बघा, तो मीच आहे का तो कन्फर्म करा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. महेश जाधव काय गोष्ट सांगायची आता सांगा बटन.
तर तुम्हाला एक महेश दादा सांगतोय की माझ्या नावाची जी फेक आयडी आहे ना, तर ती प्रत्येक लाईव्हवरती जाऊ राहिली.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
त्यामुळे ना मी सध्या लाईव्हवरती काही येत नाही असं सांगितलं होतं मी तुम्हाला, कारण की लय संशय येऊ राहिला माझ्यावर की मीच वाईट कमेंट करतोय म्हणून.
मेसेज पुनरा मेसेज पहा. लपवा. समाप्त. आ ग्री क न च खाली.
Tanvir Sangle, face blue.
Message पुनरा हे बटन. मेसेज पहा.
Tanvir Sang.
Message Kanchan Marathi बाई स्ट्रिक आली आहे.
ओके ताई.
सक्रिय दाखवा लप.
Tanvir Sangle, face blue smile.
Siddharth Surushe ही दादा बटन.
हाय सिद्धार्थ दादा, तुमचं पण खूप खूप स्वागत आहे लाईव्हवरती.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तर त्यामुळं म्हणतो महेश दादा, जरा आयडीची जरा खात्री करून घ्या बरं का, तुम्ही ताईंच्या लाईव्हवरती राहतात, कारण की लोक आजकाल आताच खूप भांडणं करून देऊ राहिले. कारण की बरेचसे लोकांना माझा राग येऊ राहिला. येऊ द्या, काय हरकत नाही दादा, पण मी तो नाहीये.
कंचन मराठी बाई दादा माझी लाईव्ह बँड पडली आहे म्हणेल बटन.
काय काय झालं हो ताई, काय झालं नेमकं?
सक्रिय करण्यासाठी
Tanvir Sangle, face blue smiling, face green smiling, face blue smile.
काही प्रॉब्लेम काय झाला सांगा बरं.
Chat परि निर श म कॅ ग्री आ
ट्रॅक्टर.
श निर्माण कर श नि च कंचन मराठी बाई एज रिस्ट्रिक्शन AL आहे दादा बटन.
काय?
2 कमलेश पांचाल बारिश है क्या वहान बटन.
नाही रे भाऊ, बारिश नाही, ऊन आहे, ऊन.
सक्रिय कर 2 कंचन मराठी बाई एज रिस्ट्रिक्शन AL आहे दादा बटन.
एजर सिस्टम. ओके ओके.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
म्हणजे असं का असतं पण नेमके ते? ताई, मागच्या वर्षी माझ्या फोनला पण तसं चालतं लाईव्हला, पण ते काहीतरी ऑप्शन मला सांगत राहा फक्त.
कंचन मराठी बाई माझा मुलगा आला होता लाईव्ह मध्ये म्हणून बँड पडली आहे बटन.
अरे देवा, तुम्ही पालक आहे ना त्याचे पण.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
कारण की युट्यूब वाल्यांनीच कम्युनिटी केली होती की मुलगा असला की जवळ पालक असतात म्हणून पालकांनी राहावं.
काशी कॉमेडी लाईक डन ओ मेरे प्यारे भाई बटन.
नमस्कार काशी दादा, खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तर भावांनो, अशा बऱ्याचशा नावाच्या आयडीवर आल्या, बाळूदादांची पण फेक आयडी बनवून राहिलं कोणतरी, माझ्या नावाची पण फेक आयडी. त्यामुळं माझ्यावर असं संशय नका धरू भावांनो, मीच आहे म्हणून, कारण की बऱ्याचशा लोकांना माझ्यावर राग येऊ राहिला.
कंचन मराठी बाई मूल नाही जमात ना दादा लाईव्हला एकटा आला होता मी नव्हते म्हणून AL आहे सबाट की काही होत नाही बटन.
अर म्हणूनच तर ते प्रॉब्लेम आला मग.
सक्रिय जगदीश डोकर 11 नंबर मतदान केले बटन.
धन्यवाद जगदीश दादा.
काशी कॉमेडी कसा आहेस दादा बटन.
मी ठीक आहे काशी दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
बरं काशी दादा, तुमच्यासारखे बरेचसे लोक समजा समजदार शिकलेले, पण ज्याला समजा कमी माहिती आहे ते लोक माझ्यावरच आरोप धरतील. त्यामुळं म्हणतो बाकीच्यांना पण सांगू द्या की माझ्या नावाची जी फेक आयडी असेल तर त्याला ब्लॉक करून टाका, फोटो बघा नीट.
लहू शिंदे ते माग तुमचे वडील आहेत का हो दिलीप दादा? दिलीप दादा तुमचे वडील आहे का तुमच्या मागे बटन.
हो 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 लहू दादा, हो माझेच वडील आहे.
हे साक्षी राहटे हॅलो दादा बटन.
हॅलो साक्षीताई, खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवरती.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
कशा आहात साक्षीताई तुम्ही? झाला का तुमचा चहा पाणी?
अमित कुलकर्णी कशा आहे माझा मुला तू बटन.
मी ठीक आहे मावशी, तुम्ही कसा आहात?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवरती. आम्ही दादा कशा?
कंचन मराठी बाई हो दादा आता बँड पाडला आहे लाईव्ह थोडे दिवस बटन.
हो, खूप होईल होईल चालू, सुरळीत चालू होणार तुमचे लाईव्ह.
सक्रिय करण्यासाठी कंचन मराठी बाई face red heart shape face red.
Thank you.
Sakshi Rahate केस आहात दादा मी MSTAHE button.
मी ठीक आहे ताई.
लहू शिंदे जेवण झालं का आधी दादा बटन.
हो, जेवण झालं ना.
हे चॅट पर्याय नि श कॅप माय कॅप श नि च वीर हनुमान जी की दुनिया 2700 राम राम बटन.
राम राम जी.
साक्षी राहटे लाईक दादा बटन.
धन्यवाद ताई.
Tanvir Sangle, face red heart.
Thank you बाई.
जगदीश डोकर बलू पटल तुम्हा नवने ऑडाट होता शिवा दादाच्या लाईव्हला बटन.
हो दादा, काय करावं आता?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
माझ्या नावानं चांगलं आहे, चांगलं आहे, बोंब चालू आहे माझ्या नावानं, चालू चालू द्या दादा.
अमित कुलकर्णी, अमित घर सोडून जगदीश साक्षी राहटे, लाईक दादा बटन.
धन्यवाद.
वीर हनुमान जी की दुनिया 2700.
नमस्ते वीर हनुमान जी की 2700 दुनिया.
राम राम बटन. Tanveer Sangle, no voice button.
No voice.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
ट्रॅक्टर आहे बाई.
कंचन मराठी बाई, फेस रेड हार्ट शेप, face red heart shape, face red heart shape button.
कसं असतं जगदीश दादा, माझ्या नावांवर मी किती का सांगा आता, किती हे करू बरं?
सक्रिय pizza, face orange raised eyebrow, face orange raised eyebrow button.
आता मी त्याला म्हणू का येऊ नको म्हणून समोरच्याला?
Pizza यांनी हॅलो म्हटले button. Pizza, face blue white eyes, face blue white eye.
Thank you, thank you.
Kanchan Marathi बाई, मी जाजी आल्या आहेत दादा, कोण आहे TYA button.
घरचे.
Pizza, pizza, face blue white.
Thank you.
Pizza, body blue raised arms, body blue. Pizza, face purple white eyes, pizza, face orange raised eyebrow, face orange. Pizza, shelter on shelter.
Thank you.
Tanveer Sangle, body blue raised arms, body blue raised arm.
Thank you दादा, thank you.
Pizza, face red droop. Pizza, face blue.
Jagdish Dokar, तुमच्या नवने KHUP सांगत होता शिवा दादाच्या लाईव्ह वर बटन.
जगदीश दादा, माझं काही चुकलं असेल ना तर तुम्हाला बिंदास बोलायचं.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मी त्याला काल सांगितलं, मी ते फेक आयडी वाल्याला किती ब्लॉक करत राहू आणि त्याचं आणि माझं भांडण नाही, भांडण त्याचं आणि त्याचं आहे.
कंचन मराठी बाई, बाबा दादा मला तुमच्या KHUP अभिमान वाटो दादा बटन.
Thank you ताई.
पिझ्झा, जगदीश दादा की JLE button.
कसं असतं दादा, मी राकारण कोणाला ब्लॉक करत नाही.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. Tanveer Sangle, trophy yellow smiling, trophy yellow smiling, trophy yellow smiling, trophy yellow smiling button.
ज्याला यायचं त्याला यावं. आणि ते शिवादादाची आणि माझी एका वर्षापासून ओळख आहे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मग मला इराकारण भांडणं लावले ना तर खूप आहे. आणि सोशल मीडिया दादा, याला कोणाला तोंडाला हात लावता येत नाही.
अमित कुलकर्णी, अमित घर सोडून निघून गेला आहे अजून पण घरी नाही आला अजून बटन.
काय झालं? अरे देवा.
पिझ्झा, अमित दादा बटन.
अमित दादा.
कंचन मराठी बाई, सपोर्ट करा मला पॅनसार बटन.
Thank you, support करा जगदीश दादा त्या ताईंना.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. लहू शिंदे, जेवण झालं का दिलीप दादा बटन.
हो लहू दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हे लहू दादा मार्च एप्रिल पासून माझ्या लाईव्ह वर येतात. काय माझी तक्रार आली का लहू दादा, सांगा तुम्ही.
हेक मेसेज पुनरा मेसेज हेक मेसेज पिझ्झा, अमित दादा क्यूट गेलं.
अमित दादा कुठे गेला?
लपवा. लहू शिंदे, दिलीप दादा तिचे घाट्या कस काय वाजतात बटन.
हे घरी न शेत आहे, शेत आहे नाही तर.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हे कंचन मराठी बाई JAUDYA दादा लोकना बोलो DYA दादा बटन.
अहो नाही हो ताई, इराकारण त्या माझे इराकारण माझ्याविषयी कोणी पण काही सांगतात, मग काय ते ते दादा पण खूप चांगलं माहिती आहे त्या दादाला.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. अमित कुलकर्णी न सांगता गेला आहे तुझा भाऊ बटन.
न सांगता गेला आहे तुझा भाऊ.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
अमित दादाचे घरचे म्हणतात.
लहू हे लहू शिंदे नाही नाही बटन.
मग इराकारण काही सांगू नये.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
त्याला म्हटलं बाबा तुला बोलायचं असलं ना माझ्याशी तू मला बोल, तिकडे लक्ष द्यायचं नाही.
हे जगदीश डोकर श्री स्वामी समर्थ कंचन डीडी बटन.
श्री स्वामी समर्थ कंचन दिदी.
लहू शिंदे दिलीप दादा 2 दिवस झाले आम्ही आलतो जामनेर जळगावला बटन.
हो का, बर इकडे नाही आले आहे ना तुम्ही.
सक्रिय करण्यासाठी हे कंचन मराठी बाई येईल येईल दादा परत टेन्शन नाका जेव स्वामी आहेत पटिशी बटन.
नाही ना ग ताई, मला इराकारण भांडणं लावलेलं मला नाही आवडत बरं.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. Pizza face orange raised pizza face orange raised eyebrow face orange pizza face green smiling face green smiling button.
Thank you, thank you.
Pizza face fuchsia white eyes face fuchsia Kanchan Marathi बाई श्री स्वामी समर्थ जगदीश दादा button.
Shri Swami Samarth Jagdish दादा.
Pizza face turquoise covering eyes face turquoise covering eyes button. Pizza face fuchsia flower shape face लहू शिंदे मोतीला गेलतो दिलीप दादा बटन.
भांडणं त्यांच्या दोघांचे आणि तिसरा रगडतो मी. हो का, बर.
हेक pizza face blue spam shape face blue spam shape pizza person turquoise waving speech person pizza face pink drinking chat नि श कॅ म कॅ आणि स थ दोन आता पाहत आहेत 13 लाईक थेट आणि श क म श न च पिझ्झा की खाल दिलीप दादा जेवणात की होत बटन.
Thank you, thank you. कसं असतं दादा, मी कोणाला काय असं बोलत नाही. कढी भोपळा.
कंचन मराठी बाई हो दादा लोक असतात काही फालतू बटन.
नाही हो ताई, भांडणं त्या त्या व्यक्तीचे त्याचे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मी बोललो असेल म्हणा काही, त्या दादाने बोललं मला की दादा तुम्ही असं बोलू नका म्हणून. बरं त्या समोरच्या व्यक्तीचं म्हणणं मी ऐकलं. मी आता इराकारण कशाला आता माझ्या नावानं सांगायचं खडे फोडायचं.
पिझ्झा की खाल दिलीप पिझ्झा VAV कडे भोपला फेस टर्कॉइज म्युझिक नोट.
हो ना, आमच्याकडे असतं आता.
चॅट पर्याय नि शे माय कॅ रि श आणि कॅ कॅ शे निर चॅट पिझ्झा मास बटन.
मस्त हो ना.
कंचन मराठी बाई मी पॅन कॅडी खाली आज बटन.
हो का, म्हणे पण आमचा भोपळा होता.
सक्रिय करण्यासाठी पिझ्झा VAV कडे भोपला कंचन पिझ्झा जीवन बटन.
हो जेवण.
जगदीश डोकर बलू पटल अल्ला का विचार टायलर बटन.
हो नाही नाही, आई तर कमेंट वाचतो ना दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
चहा बी आणायची बसून.
पिझ्झा पाऊस हेची का बटन.
हो, पाऊस आहे का?
चॅट पर्याय शे कॅ कॅमे री श आणि थेट पण एक आता पाहत आहेत 13 लाईक.
आजी मला चहा बी दे म्हणा. आण, डोळ्याला लागल.
पण थेट आणि श कॅ श नि चा लहू शिंदे.
अरे डोळ्याला लागल.
दिलीप दादा तुम्हाला भेटायला येणार मी, तुमचा पत्ता आम्हाला कुठे आहेत लाईव्हला सांगा बरं. बटन.
गाव रेलगाव, तालुका भोकरदन, जिल्हा जालना.
सक्रिय विकासाप्पा_ऑफिशियल. राम राम भाऊ बट.
राम राम विकास दादा.
कंचन मराठी बाई दादा टच चॅनल मोनो झालका बटन.
नाही ताई.
पिझ्झा पावजे हेची का बट.
नाही.
जगदीश डोकर बलू पटला पिझ्झा. कंचन विकासाप्पा लहू शिंदे. दिलीप दादा तुम्हाला भेटायला येणार मी.
ओके दादा.
हे पिझ्झा face turquoise music note but pizza person yellow podium blue but pizza face pink drinking tea pizza rocket red का pizza person blue holding pencil Vikasappa_official like done button.
काय म्हणतोय विकास दादा? Thank you, thank you. धन्यवाद, धन्यवाद.
Pizza penguin blue waving tear penguin blue waving tear pizza face fuchsia flower shape face fuchsia pizza volcano green lava orange.
Thank you, thank you.
Kanchan Marathi बाई बा दादा चला बाय बटन.
ओके ताई.
कंचन मराठी बाई काळजी GHYA but चॅट नि श माय कॅप र श आणि थेट 26 0 आता पाहत आहेत 13 लाईक.
हो ताई. विकास दादा काय म्हणता मग? लाईक करा लाईव्हला वगैरे. भांडण मला लावून नाही आवडत ते.
थेट आणि श कॅ म श न च पिझ्झा यांनी hello pizza face fuchsia flower shape face fuchsia P chat नि शे म कॅ री शॉ आणि थेट
पाऊस आला, पाऊस आला. Thank you, thank you.
लगेच लाल झालं.
57 2 आता पाहत आहेत 13 लाईक.
चालतं का? अरे चालतो का?
स थेट स आणि श कॅ कॅ शे च pizza bagel A H E to button face green smiling chat pizza bagel A H E to button face green smiling pizza bye button.
हम्म. हम्म. Bye bye.
Chat नि श कॅ म कॅ श आ स थेट सत एक आता पाहत आहेत 13 लाईक. 7 0 स थेट समाप्त. ठीक आहे.
हा खरंच आहे ना.